भिवंडी लोकसभेसाठी वंचित बहुजन आघाडीने अपक्ष उमेदवार निलेश सांभरे यांना जाहीर पाठिंबा दिल्याने भिवंडी लोकसभेत चुरशीची लढत होणार असल्याचं दिसून येतंय. देशात लोकसभा निवडणुकांचं बिगुल वाजल्यापासून देशासह राज्यात निवडणुकीचे वारे वाहण्यास सुरुवात झाली आहे. राज्यात भाजप, शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी अजित पवार गट यांची महायुती असून शिवसेना ठाकरे गट, राष्ट्रवादी शरद पवार गट आणि काँग्रेस यांची महाविकास आघाडी आहे. भिवंडी लोकसभेसाठी महायुतीकडून केंद्रीय मंत्री कपिल पाटील तर महाविकास आघाडीकडून सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. मात्र भिवंडी लोकसभेच्या जागेसाठी काँग्रेसच्या स्थानिक नेत्यांनी बाळ्यामामा म्हात्रे यांच्या उमेदवारीला विरोध केलाय. असे असतानाच वंचित बहुजन आघाडीने अपक्ष उमेदवार निलेश सांभरे यांना पाठिंबा असल्याचं जाहीर केलंय. गुरुवारी वंचितने आपली पाचवी उमेदवार यादी जाहीर केली. यामध्ये अपक्ष उमेदवार निलेश सांभरे यांना वंचितचा पाठिंबा असल्याचं जाहीर करण्यात आलंय. त्यामुळे महायुती आणि महाविकास आघाडी या दोघांमध्ये चुरशीची लढत होणार असली तरी यामध्ये वंचित बहुजन आघाडीने अपक्ष उमेदवार निलेश सांभरे यांना पाठिंबा दिल्यामुळे वंचितची भूमिका निर्णायक ठरणार असल्याचं चित्र निर्माण झालंय.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.